ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. सहाव्या फेरी अखेर chhagan bhujbal 7900 मतांनी आघाडीवर आहेत. एकूणच अजित पवार राष्ट्रवादीसाठी ही खूप आनंदाची बातमी, दिलासा देणारी बातमी. पण सध्या एकूणच महायुतीच्यासाठी सगळ्या बातम्या ज्या येत आहेत, सगळे जे कल येत आहेत, सगळे जे ट्रेंड येत आहेत, हे दिलासा देणारेच आहेत, आनंदाचेच आहेत. त्यामुळे सहाव्या फेरी अखेर chhagan bhujbal हे 7900 मतांनी आघाडीवर आहेत. दिव्या, तू मगाशी जे काही सगळे मुद्दे मांडत होती त्याच्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा तू उल्लेख केलेला आहेस. बघ, निवडणुकीच्या आधीपासूनच मुख्यमंत्री कोण होणार याकडे मुळामध्ये या राज्याचा मुख्यमंत्री कोण असेल हा तर आजच्या दिवसाचा सगळ्यात मोठा प्रश्न मतदारांच्या मनातला आहे. पण तू मगाशी विनोद तावडेंचं नाव घेतलंस की विनोद तावडे म्हणले की आम्ही एक नवीन चेहरा आणू, पण त्याही आधी या देशाचे पंतप्रधान आणि या देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी असं म्हटलेलं आहे, म्हणजे असे संकेत दिलेले आहेत की देवेंद्र फडणवीस हा आमचा चेहरा असू शकणार आहे. आत्ताचे एकूण आपण सगळी जर का आकडेवारी बघितली दिव्या, तर 116 जागांवर म्हणजे 116 जागांचा कल, लीड हा भाजपकडे आहे, 35 राष्ट्रवादी अजित पवार गट, 56 शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि इतरमध्ये तर काही नाही आहे. पण एकूण महाआघाडीबद्दल तू लोकांना आपल्या सांगू शकशील की काय कल दिसतोय?
अगदी सर, तर महाविकास आघाडीबद्दल जर आपण बघितलं तर 22 जागा या काँग्रेसला मिळालेल्या आहे, 20 जागा या ठाकरे गटाला आणि फक्त 11 जागा या शरद पवार गटाला मिळालेल्या आहे. खरं तर भाजप सोबत कॉम्पिटिशन करणारे शरद पवार गट आहे असं बघितलं जात होतं, मात्र सध्या जर आपण बघितलं तर सर्वात कमी जागा या शरद पवार गटाला आहे.